Jankranti news चॅनेलच्या मनतरंग या कार्यक्रमात आरटीओ चौक व दावत चौक solapur येथे वयस्कर लोकांना विचारलेल्या प्रश्नांमध्ये आपला मुख्यमंत्री कसा असावा यावर त्यांनी मुख्यमंत्री हा जनतेला जाणणारा आणि लोकांची कामे करणारा असावा असे मत व्यक्त केले, तर तरुणांना रोजगार देणारा असावा असे उत्तर मुलाखतीमध्ये व्यक्त केले. हा रिपोर्ट केलाय व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्वसह रिपोर्टर संतोष कासे यांनी. पाहुयात नागरिकांचे मनतरंग.
मुख्यमंत्री म्हणजे कसं आहे, लोकांच्या हाताला काम देणं हे गरजेचं आहे. लोकांच्या हाताला काम देणं गरजेचं आहे. ब ब बेकारी हटली पाहिजे. अजून म्हणजे जे काही समस्या आहेत लोकांच्या ते निवारण केलं पाहिजे.
अ, मुख्यमंत्री कसा असावा जो तुमचा प्रश्न आहे, मला एवढंच वाटतं मुख्यमंत्री हा प्रामाणिक असावा प्र- सर्वप्रथम, आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी एक नवं केलं पाहिजे. जसं मागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये माननीय एकनाथराव शिंदेंनी ज्या काही कार्य केलेले आहेत त्या कार्याचा अनुभव घेता, माननीय फडणवीस साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पाच वर्षाचा अनुभव घेतला, त्यांनी काय कार्य केलेत का फक्त आश्वासनं देत गेलेले आहेत. या गोष्टींचा जर आपण आढावा केला, या गोष्टींचा जर आपण अभ्यास केला तर महाराष्ट्राची जनता नेमकी काय म्हटली त्याचा पण आपण थोडंसं तुम्ही ज्या पद्धतीने न्यूज चॅनलमधून माध्यमातून बघताय त्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की जनतेचं कौल काय. आज जसं आमच्या काकांनी सांगितलं, लाडकी बहीण योजनेमुळे प्रत्येकजण लाडका भाऊ झालाय, पण मी एक युवक या नात्यानं एक, अ, महाराष्ट्राचा एक म्हणजे एक सामान्य नागरिक या नात्यानं असं वाटतं, जर महा लाडकी बहीण योजना जर करायचीच होती तर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे ज्या दिवशी झाले त्या दिवशी त्याच्या एका पहिल्याच मीटिंगमध्ये का नाही केलं? लोकसभेला दारून पराभव झाल्यानंतर का लाक लाडकी बहिणीचं आठवण आलं? आणि लाडका भाऊ, लाडके आजोबा, लाडकी वगैरे म्हणजे सगळेच लाडके आलेले आहेत. पण हा विचार करण्या अगोदर महाराष्ट्राचं जे तुम्ही आश्वासनं दिलेले आहेत त्या आश्वासनं कंप्लीट करणारा मुख्यमंत्री असावा मला असं वाटतं.